सव्वीस अकराला मुंबई येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस कर्मचाऱ्यांना महाराष्ट्र पोलीस बोई संघटना नंदुरबार जिल्ह्याच्या वतीने श्रद्धांजलीचा कार्यक्रम नेहरू पुतळा परिसरात घेण्यात आला सदरील कार्यक्रमाला अप्पर पोलीस अधीक्षक अशित कांबळे शहर पोलीस स्टेशनचे पी आय भाबड उपनगर पोलीस स्टेशनचे पी आय अमित कुमार मणेळ वाहतूक शाखेचे पोलीस उपनिरीक्षक गांगुर्डे नंदुरबार तालुका पोलीस स्टेशनचे पी आय विवेक पाटील यांच्या हस्ते सव्वीस अकराच्या हल्ल्यात शहीद झालेल्या पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या प्रतिमेस पुष्प वाहून दहशतवादी हल्ल्याला सोळा वर्ष झालेत म्हणून मान्यवरांच्या हस्ते सोळा दीप प्रज्वलित करून शहीदांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली सदरील कार्यक्रमाचे सूत्रसंचालन महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना नंदुरबार जिल्ह्याचे सल्लागार विजय पवार यांनी केले यावेळी महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटना उत्तर महाराष्ट्राच्या अध्यक्षा श्रीमती मंगला गायकवाड नंदुरबार जिल्हा पोलीस बॉईज संघटनेचे अध्यक्ष दीपक चौधरी सचिव रुपेश देवरे शहर अध्यक्ष मनीष चौधरी संपर्क प्रमुख हरीश वाडिले सदस्य मोहिन शेख सामाजिक कार्यकर्ते चेतन वळवी समीर मिर्झा पोलीस बॉईज संघटनेचे सदस्य तसेच निवृत्त पोलीस कर्मचारी संघटनाचे पदाधिकारी युवा चौधरी व पोलीस कर्मचारी तसेच सामाजिक कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते कायद्याचं बोला न्यूज नेटवर्क नंदुरबार